दुग्या काय करतो? मशीन ओढते समजा घरात. आता समजा करून मित्रांनो, तर एडिटिंगला बसलोय आता मी.
आणि ह्यांना बी सगळा मसाला घ्यावा लागतोय परत हा.
चला तर मित्रांनो, मसाला करायला आज घेतलेला आहे. इकडं बघा, इकडं आपलं भाजा भाजी चालू आहे. इकडं धन बघितलं, समजा दाखवायला लागतं या, त्याशिवाय पर्याय नाही. आता तुम्ही म्हणसाल कसं काय सोमा दादा, अहो कसं काय नाही, असं चुलीवचं मसाला दाखवायला लागतोय. बघितलं का, असं लाकडं पिकडं चुलवण चुलवण जाळ फिळ घातलेला बघितलं. तिकडं जिरं मोहरी, इकडं तुम्हाला हळकून खोबरं फिबरं समजा भाजून घेतलंय. हा चालू आहे प्रियंका. मी बाकीचे कांदा हे भाजते, ते लसूण फिसून सोलते ते बाकीचं झालं का सारं?
कांदा झाला की अहो चिरून. लसूण सारखं टाकलं.
चला तर पटा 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 आज कसा मसाला बनवतो तुम्हाला मी सारं दाखवतो. बघितला, हे समजा दाखवायला लागतंय.
काय कांदा
घरच्या घरीच आहे, चुलीवचा आहे साहेब मसाला.
लागला आता पेटायला.
लागलं.
मगाशी नुसत्या बारक्या काढत्या पेटत होता टाकला.
टाक टाक टाक, पटा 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 कर पण.
जा बाबा.
काय म्हणतो तुझं काय?
त्याला यायचं तुमचं संग.
बरं येतो.
मसाला टाक कुटायला. लय झालं एकदा.
काय नाही अडचण.
भाजेल का नीट? ह्याने हलवा, ह्याने येत.
चला टाक, होत होत डायरेक्ट तेल टाकते का थोडं? राहू दे राहू दे राहू दे आता.
नको ते.
हो हो. काय झालं?
जातोय नाकात.
डोगा बघितलं कसं खातो, काय खातो लका बाबा, काय खातो पिलू?
आज मोठा कांदा होता त्याच्यामुळे पडत दिसलं चिराय उरकला, अर्ध्या तासात चिरून झाला. लसणालाच वेळ लागतो आता.
चल घाल सरपण भरून दे दे, चल हे मला.
हा देते थांबा.
मसाला आणून दिलाय बघा इथं आपला चालू आहे बनवायला. चला देऊन चाललोय आता. फोन करा झाल्यावर, झाल्यावर फोन करा. हा चल तू घ्या. मसाला घेऊन आलो बघा घरी आता. फायनल मसाला झाला. प्रियंका लागली भरायला. बघितलं, ताजा ताजा एकदम फ्रेश माल आहे बघा, बनवलाय आज. जा मम्मीला मसाला भरू लाग. हा.
नको, मी हाणून चावली मला नरडं दाबती चावली पाठीला.
टेस्ट येणार आहे मसाल्याने, चव पण लागणार. चला, हे मसाला तुम्हाला सांगतो, इकडं 5-7 किलोची ऑर्डर आहे, पोस्टाचा वेगळा. हा कुरिअरला आता टाकून यायचा पॅक करून. औ हा उली.
उडी. उडी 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 करते.
हां, बरं बरं, टाकतात तिथे. बघा, तो तीन पुढे आहेत मोठं मोठं, 50 किलो पूर्ण तो ठेक्यातला. दुग्या काय करतो? मशीन ओढते समजा घरात पॅकिंगची. ठेव तिकडं. हे ॲड्रेस टाकून घेतलं तसं मसाला पॅकिंग चालू आहे. हे तसं लावायचं. हे कुरिअरचं स्टिकर आहेत बघा. उचल उचल, नको पाया पाडचे भाऊ, काय ते उद्या करचे. ते चढे कुठं चालले काय? वड वड, दोरीनेच वड त्याने, वड वड, ह्यानेच वड वड, वायऱ्यानं वडत नाही ते तर ठेव. ए तोंडा पडत काहीतरी उद्योग आहे. आता समजा करून मित्रांनो, तर एडिटिंगला बसलोय आता मी. तर आपला छान असा एपिसोड येतोय, बघितला.
तुला नेतो, तुला नेतो, तुला नेतो, तुला नेतो.
तर असा एपिसोड आहे, बघितलं का? इथं संध्याकाळ झाली, एडिटिंग करतो आता. एडिटिंग करून घरी जायचं, जेवायचं आज. हा उद्याच्याला येतोय, तुम्ही बघायला विसरू नका पांडू चॅनलला. एडिटिंग करून घरी आलो बघा, पोरं झोपली बघितलं. डोग्या माव राधो उंबड्या. चल जेवाड.
मी पण नाही जेवले.
चला, आज शनिवार असतोय, आम्ही देवाला जात असतोय. देवाहून आलो आम्ही आणि आता घेतले वडापाव इकडं. राधूला नाही काय, राधूला फ्रुट्स घ्यायच्यात आता. तिथं भाजीपाला घेताना फ्रुट्स घेऊ. हा.
सोन पापडी घे की, काय होतं चटणी घे.
नको काय, तिला घेतो मी. बघितला, इंदापूरला गेलतो आम्ही, आलो हॉटेलला. तर आवर्जून दाखवायचा विषय असा आहे की कशामुळं की ही जी तुळजाई हॉटेल आहे, हे तर तुम्हाला माहिती आहे सर्वांना, आपला मसाला हे तर.
जेव्हा या.
विषय झाला काय, मसाला संपलेला आहे. तर पैलवान भाऊने लगेच ओळखलं की सोमा भाऊ काय म्हणलं तुम्ही?
मसाला आपला नाही आहे सोमाबाई हो. कारण मी दोन दोन तीन तीन महिन्याला यांच्याकडून मसाला 2-2 3-3 किलो घरी मसाला घेऊन जातो माझ्या, कारण मी ह्याच मसाला खातोय. मीच नाही, म्हणजे माझी अख्खी बाउन्सर टीम सुद्धा, मी त्यांना सगळ्यांना मसाला घ्या म्हणतोय ही.
तर लगेच आम्ही मालकाला विचारलं.
मसाला संपला होता ना.
मसाला 2 दिवस झाले संपलाय आपल्या ह्यांच्याकडनं.
संपला. हा.
काल नाही घ्यायला मग.
आता मसाला तुमच्याकडे रेडी नव्हता ना, आधीच चालू होतं तुमचं पार्सल इकडे तिकडे चालू.
विषय असा झालता, मसाला बुक होता समजा माझा आणि परवा दिवशी केलाय मसाला. ह्याचा कॉल आला होता, मी म्हणलं हा ते कलाकार वारलं, त्याला म्हणलं मी बाहेर आलोय म्हणून दुसरा.
आणि ते पाहुणे बी वारला ना आपला ते वाघमारे.
मग आज जेवाय आलो तर लगेच आम्ही टेस्ट ओळखली, म्हणलं हे आपल्या मसाल्याच नाही. नाही म्हणला, आणा यायचं होतं पण वेळ भेटला नाही.
कधी येणार आता?
आता येतो की, उद्या येतो की.
उद्या चला या.
उद्याच्या येतो मसाला, फक्त तुम्ही रेडी ठेवा जा. तुमचं काय कंटिन्यू ऑर्डर चालू असते ती सगळीकडे इकडे तिकडे.
आणि आवर्जून जेवा या हॉटेल तुळजाई.
हा, तुळजाई.
नाद करतो काय यावा लागतोय आणि ह्यांना बी सगळा मसाला घ्यावा लागतोय परत. हा.
चला, पहिले तुम्ही बघितलं प्रियंका मी आम्ही आलतो जोडीन जेवायला, जेवण करून गेलो. आता
तेव्हा व्हेज खाल्लं होतं, आता नॉन व्हेज.
आता हे मास आहे. कसं काय मास आहे बघा, दाखवा यांना. हा का पीस? हा कडक आहे, कडक माल आहे. कसं काय डायरेक्ट तोंडात घालायचा.
ठीक आहे.
मुंडी आहे मुंडी, पेशंट भाऊनी मुंडी आणली आपल्यासाठी.
भाकर कशी, एक भाकर घेऊन जा, भाकर नाही लागणार.
बाजरीची भाकर तिळ लावून असतात, असली भाकर कुठं नसते.
हा बघायचं नाही कुठं तुम्ही. इकडे इकडे कुठल्याही हॉटेलला मोठ्या जाऊ नका. गरीबाच्या हॉटेलला, शेतकऱ्याचं हॉटेल आहे. शेतकऱ्याला मोठं करा हो. ही मोठी काय ना उपयोगाची, का पुरतं मामा आहे, कोणी कोणाला घेऊन पुरवत नाही.
क्वालिटी.
क्वालिटी अँड क्वांटिटी एकच नंबर आहे.
हॉटेल तुळजाई,
हॉटेल तुळजाई नाद करतो का यावा लागतंय, ती बी जोरात गोमा के साथ.
बारामती इंदापूर रोड, Belwadi.
हा आम्ही बारामतीतून जेव्हा आलो का भाऊच्या हॉटेलला. मसाला कुठला आपला आपला आई साहेब, पण आता काय त्यांनी भावाकडे चपला, त्यांनी काय घेतला नाही. बरं जाऊ द्या.
इंदापूर बारामती रोड, गाव कुठले? गलंडवाडी, Belwadi.
Belwadi, Belwadi, Baramati Indapur road, Belwadi, Kunal petrol पंपा शेजारी.
ओके.
आणि इकडे घ्या.
हां.
आणि ऐका, डिस्काउंट द्या ना का त्यांना काय?
हा, आहे की डिस्काउंट.
10 जण आले की काय डिस्काउंट आहे सांगा.
डिस्काउंट आहे की.
हा डिस्काउंट बी देणार ती, असं नाही काय बरं का. आणि या आणि भावांना सांगायचा मुद्दा असा आहे, मी काय लय मोठा रेस्टॉरंट नाही, पण खरंच मनापासून सांगूशी वाटतं की बाबा शेतकऱ्याचा माणूस आहे, शेतकरी माणसं मोठी करा.
आल्यावर डिस्काउंट आहे, फक्त या तुम्ही क्वालिटी बघा एकदा.
आता आम्ही सोमवार मी त्यासाठी म्हणत चला एक व्हिडिओ काढू बाबा, सोमवारची ती इच्छा होती, बाकी काय नाही. आपला शेतकरी माणूस वर गेला पाहिजे. अहो दुसऱ्यांची घरं भरता तुम्ही, 2-2 तास वेटिंग थांबता फोटोला, तसं काय नाही इथं. कधी बी या, माझा भाऊ कधी हमेशा उभा आहे. तो रिस्टार झाला पण तो काय मोठा झाला नाही. आणि आपला शेतकरी राज्य आहे, शेतकरी राज्याला मोठं करा, ती दुसरी कोणी मोठी करू नका, बस एवढंच सांगतो.
क्वालिटी, क्वालिटीचं
क्वालिटी एकच नंबर आहे बरं का, क्वांटिटी आणि क्वालिटी नाद करायचं नाही.
बघ इकडं कच्चून दिलंय, कसं दिलंय इकडं ही
हा ती बी मुंडी
सरता सर.
वेगळं तिकडं सर सरता सरा नाही बघा.
सारा नाहीच लागा, खरंच सारा नाही.
असं चला, मस्त जेवण झालं, आता निघायचं.
एकच नंबर
काय आणायचं? भाकरी आणायची?
हा लय झाले.
भाकरी घ्या की अर्धी भाकर तुम्हाला.
देतो.